मी अर्जुन बागडे, स्वच्छता निरीक्षक, प्रभाग क्रमांक 20. आमच्या प्रभागात माननीय श्री आमचे कमिशनर साहेब डोईफोडे व आमचे स्वच्छताचे सादिक साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही पावसाळ्यापूर्वी सगळे नाले व छोट्या नाल्या साफसफाई करून घेतलेले आहेत. परंतु हे 1-2 दिवसात जे पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळं काही कचरा आलेला असेल त्यांची साफसफाई आम्ही चालू केलेली आहे. याच्यात काय वाद नाही आहे, क्लिअर. आणि महानगरपालिकेने आमच्या रात्री आमचे झोनवर आम्ही कर्मचारी पण ठेवतो. अडीअडचणला कुठं फोन वगैरे आला रात्रीला तर आम्ही आमचे माणसं पाठवून ते क्लिअर करून घेतो.
मान्सूनपूर्व काळामध्ये एकंदरीत आपल्या सिडको भागात किती नाले आहेत आणि किती नाल्याची आपल्याकडून स्वच्छता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे?
6 मोठे नाले आहेत आणि छोट्या 27 नाल्या सगळे क्लिअर करण्यात आलेले आहेत. आणि काही ठिकाणी जे पॉईंट आहेत मेन, जिथं जे प्रॉब्लेम होते, जे आपला मेन जे कवठ्याला जे नाला आहे मेन वसरणी रोडवर, ते पण आम्ही क्लिअर करून घेतलेलं आहे. परंतु हे पाऊस अचानक पडल्यामुळं काही कुठं पाऊस गेला असेल ते आम्ही क्लिअर करून घेतो, त्याच्यात काही वाद नाही.